शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि सोयाबीन प्लॉटमध्ये आपण बघा इथं कशा प्रकारे पानं कातरले आहेत. तर ही इथं आपल्याला उंटाळी पण आहे आणि विशेष म्हणजे आपण 12 झाडी घेतलेला आहे. तर 12 झाड आपल्याला इथं 50 ग्राम 50 मिली घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण घ्यायचं आहे इथं स्टिकर 7 मिली आणि त्याच्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला इथं ॲमिनो ॲसिड घ्यायचं आहे. तर ॲमिनो ॲसिड आपल्याला ॲमिनो ॲसिड घ्यायचं आहे इथं 50 मिली आणि इथं एक बुरशीनाशक आहे आपल्याला, तर हे बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला. तर आपल्याला इथं हे बेस्ट लाईन नावाचं आहे, बेस्ट ॲग्रो लाईफचं हे आहे बुरशीनाशक पॅराक्लोस्ट्रॉबिन 20%. तर आपल्याला हे 20 ग्राम घ्यायचं आहे 15 लिटर पाण्यामध्ये. तर आपण या सर्वांचं आता या बकेटमध्ये इथं पाणी करणं चालू आहे. म्हणजे ह्या डब्बा आहे आणि या डब्यामध्ये हे सर्व माप करायचं आणि त्याच्यानुसार आपल्याला हे सर्व माप करून आपल्याला इथं एक एक डब्बा एका एका पंपात सर्वांचं टाकायचं, अर्धा पंप भरल्यानंतर, आणि नंतर आपल्याला फवारणी करायची आहे. परंतु आपल्या पिकावर कुठली रोगराई आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपण इथं हे बघा अशा प्रकारे आता हे पानं जी आहेत हे आपल्याला उंटाळीने खाल्लेले आहेत आणि नागतोड्या ज्याला आपण घोडा म्हणतो त्यानं पण खाल्लेले आहेत. तर अशा प्रकारे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे हे सोयाबीन आहे तर या सोयाबीनमध्ये प्रॉब्लेम एक झाला की आपण शकेतसोबत आपण क्युरिन घेतलं होतं. तर त्याच्यामुळं काय झालं, क्युरिनचं एक विशेष असते, थोडं जरी जास्त प्रमाण झालं तर ते आपल्याला पिकाला अशा प्रकारे दाबून टाकते, मग आपला प्लॉट जो आहे तो अशा प्रकारे दबून जातो. तर त्यासाठी आपल्याला एकच काम करायचं, क्युरिन पुन्हा पुन्हा जर आलं उडून आपल्या पिकावर तर ते अशा प्रकारे प्लॉट दबून जातो, तो प्लॉट खुरटा होतो आणि खुरटा झाल्यामुळे त्याला ब्रँचेसची संख्या जी आहे ही पहा इथं कमी आहे किंवा असं खुरटं होऊन त्याला फुलं पण लागत नाही, एकदम ते बुडाला जाऊन जातं. बघा याच्या फांद्या झालेल्या आहेत, हे बघा असं घोस झालेला आहे पाण्याचा गुचपा. आणि इकडे बाजूला बघा इथं एकच वेळ फवारणीला आलं म्हणजे फवारा आला तर बघा कशा प्रकारे फुलं वगैरे भरपूर आहेत. तर अशा प्रकारे आपण इथं बघू शकता. आणि याच्यावर अळीसुद्धा बऱ्याच प्रमाणात आपल्याला दिसत आहे. तर अळी ही उंटाळी आहे आणि आपल्याला थोडी प्रमाण बघा इथं हे बघा ही अळी जी आहे अशा प्रकारे अळी पण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही अळी असूनसुद्धा इथं एक प्रॉब्लेम असा आहे की आपल्या सोयाबीन पिकावर हा जो खाप आहे, हा खाप जरा ही रेस ही रेस ही रेस, तर ही रेस नसून हा अशा प्रकारे तोडलेला भाग आहे, अशा प्रकारे खापटा पाडलेला आहे. तर हा खापटा कशाने पाडला हे आपल्याला आत्ता सांगता येत नाही, कारण हे अळी होऊ शकते किंवा दुसराही कुठला एखादा कीटक होऊ शकतो. तर त्यामुळं काय होते, हे पान जो आहे हे पान पूर्ण याला अन्नद्रव्ये भेटलं नसल्यामुळे हे पूर्ण वाळून गेलेलं आहे. तर आपल्याला या पिकावर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठला फवारा द्यायचा, तर यासाठी सर्वात महत्त्वाचं अळी असल्यामुळं आपल्याला इथं 12 झाडी घेतलेलं आहे आपण.
तर 12 झाडीमुळं काय होते, आपल्याला अळीचं नियंत्रण होते. बुरशीनाशक घेतलेलं आहे आपण, तर बुरशीनाशकामुळं काय होते, आपला प्लॉट कुठं कुठं असा आहे पिवळा पडला आहे पानं, तर ते हिरवेपणा येईल, पान जाड होईल, रुंद होईल. रुंद झाल्यामुळे त्यात कीटक अटॅक करणार नाही किंवा मावा, तुडतुडा, पांढरी माशी, रसशोषक किडे, थ्रिपचा अटॅक हे काही येणार नाही. त्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारे इथं नियंत्रण मिळते. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण इथे ॲमिनो ॲसिड घेतलं, त्यामुळं अजून हिरवेपणा येईल, गच्च मजबूत होईल झाड, त्यात चांगली ताकद येईल आणि त्याच्यामुळं आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढेल. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे हे 3 झाले आहेत आणि स्टिकर महत्त्वाचं, कारण कसं सध्या आता हे आपण वातावरण बघत आहात तर कुठल्याही टाईममध्ये थोडा फवारा येऊन चालला, केसरी झड लागायली, अशा प्रकारे 5-10 5-10 मिनिट पाऊस पडायला, तर त्यामुळं कसं आहे मावचर होत राहिलं. त्यामुळं फवारणी केल्यानंतर ताबडतोब ते धुवून जाऊ नये, तर त्यासाठी आपल्याला स्टिकर पण आपण इथं घेतलेला आहे. तर स्टिकर घेण्याचं मुख्य कारण तेच आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपण इथं नियंत्रण इथं पूर्ण करायचं आहे. कीटकनाशक, बुरशीनाशक आणि ॲमिनो ॲसिड आणि मायक्रोन्यूट्रन्स, तर आपण मायक्रोन्यूट्रन्स पण घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व आपण इथं पंपामध्ये भरून आता या प्लॉटवर टाकणं चालू आहे. परंतु आता कशा प्रकारे रिझल्ट येतात तर आपण आता बघूया. आता 15 दिवस आपल्याला पाहायचं काम नाही, कारण इथं उशीर कशामुळे झाला फवारणीचा, तर इथं सारखा पाऊस चालू होता त्यामुळे उशीर झालेला आहे. आणि ह्या सर्व पाऊस होण्याचं त्याच्यामुळे जे नुकसान होते आपलं, तर ते अशा प्रकारे अळीचं प्रमाण वाढते, बुरशीचं प्रमाण वाढते, पीक पिवळं पडणे, असे बरेच प्रॉब्लेम इथे येऊ शकतात. तर हे असं होऊ नये म्हणून आपण एखाद दिवशी जरी उघड पडली असती मध्ये तर आपण इथं फवारा घेतला असता, परंतु उघडत नसल्यामुळे इथं शेतकऱ्याचं अशा प्रकारे नुकसान होते. परंतु आज थोडी उघाड असल्यामुळं थोडा वेळ आपल्याला मिळू शकतो दुपारपर्यंत, कारण थोडंसं वातावरण तेवढं असं पावसाचं वाटत नाही, म्हणून आपण आता हा जो फवारा आहे तो देऊन टाकायचा आणि 15 दिवसापर्यंत आपलं पीक सुदृढ आणि निरोगी ठेवायचं. आपण इथं अर्धाला पंप भरला आहे आणि आता त्यात जे औषधी आहे ते पूर्ण औषधी प्रत्येक बकेटमधलं आपण जे जे औषधी केली आहे ते प्रत्येक बकेटमधलं प्रत्येक पंपामध्ये वेगवेगळं आपल्याला इथं टाकणं चालू आहे. अशा प्रकारे म्हणजे आपण इथं मायक्रोन्यूट्रन्स आहे, स्टिकर आहे, कीटकनाशक आहे, बुरशीनाशक आहे. आता इथं पंप भरणं चालू आहे. तर अशा प्रकारे आपण इथं औषधी टाकल्यानंतर अर्धा पंप भरून औषधी टाकली आणि नंतर आपण इथं पंप भरणं चालू आहे. तर आता अर्धा पंप राहिला सुद्धा आपण इथं चांगल्या प्रमाणे व्यवस्थित आता आपण भरून घेत आहोत आणि पंपसुद्धा जास्त आपल्याला भरायचा नाही, जेणेकरून आपल्या पाठीवर पाणी सांडणार नाही. अशा प्रकारे आपल्याला इथं नियोजन करायचं आहे. तर आपण अशा प्रकारे याप्रमाणेच पंप आपल्याला भरायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे हे जे काठवा आहे हा थोडासा इथपर्यंत राहायला पाहिजे, तर थोडं पाणी टाकावं लागते आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला इथं भरायचं आहे. हे बघा, हां, अशा प्रकारे एवढं पाणी आलं पाहिजे, याप्रमाणे भरला पाहिजे पंप. पण आपण व्यवस्थित फिट लावलेली आहे पाणी सांडू नये म्हणून. तर आता इथं पंप उचलायची पद्धत जी आहे तर बघा कशा प्रकारे आहे. अशा प्रकारे पंप उचलावा लागते, कारण कसं पट्टे जे आहेत हे पट्टे कशा प्रकारे डाव्या हातातला पट्टा उजव्या हातातला पट्टा असे वेगवेगळे धरावं लागतात. बघा बघा कशा कशा साईडनं उचलावं लागतात, हे असे उचलावं लागतात. आणि त्याच्यानंतर मग ते एकमेकांनी उचलून दिल्यानंतर ते पट्ट्या लावायच्या. पट्ट्या लावल्यावर आपण फवारणीसाठी तयार आहोत, सज्ज आहोत असं आपण समजू. तर इथं आपण अशा प्रकारे फवारणी चालू केली आहे आणि आपण उजव्या साईडला 3 तास आणि डाव्या साईडला 2 तास अशा प्रकारे फवारणी चालू केली आहे, जेणेकरून आपल्या उजव्या साईडला जास्त लांबवर हात जात असल्यामुळं आपण इथं अशा प्रकारे 3 ओळी घेतल्या आहे, 3 तास आणि डाव्या साईडला 2 तास, म्हणजे 5-5 तास 2 पंपवाल्यांनी घेतलेले आहेत. आणि फवारा आतमध्ये पद्धतशीर चाललेला आहे, चार्जिंगचा पंप आहे.